Maharashtra हा भारताचा आर्थिक आणि सांस्कृतिक केंद्रबिंदू आहे. तसेच एकेकाळी महाराष्ट्र शांततापूर्ण सुसंस्कृत राज्य म्हणून ओळखलं जायचं. पण गेल्या काही दिवसात राज्यात ज्या गुन्हेगारी घटना घडत आहेत त्या खरंच चिंताजनक आहेत. beed जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. ही घटना ताजी असतानाच आता याच घटनेची रायगड आणि धाराशिव जिल्ह्यात पुनरावृत्ती झाल्याची माहिती समोर आली आहे. या दोन्ही जिल्ह्यातील सरपंचांवर जीवघेणे हल्ले करण्यात आले आहेत. सरपंचांवर हल्ले करण्याचे फॅड निघाले आहे की काय असा प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होतोय. नेमकं रायगड आणि धाराशिव जिल्ह्यात काय घडलंय याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. गेल्या दहा वर्षांपूर्वी घडणाऱ्या गुन्हेगारी घटनांमध्ये आणि आताच्या गुन्हेगारी घटनांमध्ये तफावत दिसते. सध्याच्या घडणाऱ्या घटना पाहिल्या तर लक्षात येतं की समाजहित, सहजीवन यावर मानवी समाजाची आस्था फारच कमी होत चालली आहे. santosh deshmukh यांची निर्घृण हत्या तर हृदय पिळून टाकणारी घटना आहे. त्यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रातील वातावरण ढवळून निघालं. त्यांची हत्या होऊन अठरा दिवस उलटले तरी अद्याप मुख्य आरोपी फरार आहे. beed जिल्ह्यात अद्यापही संतापाचं वातावरण आहे. त्यांच्या मुख्य आरोपीला अटक करावी या मागणीसाठी अजूनही आक्रोश मोर्चे सुरू आहेत. एकीकडे santosh deshmukh यांच्या प्रकरणातून महाराष्ट्राची जनता काहीशी सावरत असतानाच आता राज्यातील आणखी दोन सरपंचांवर जीवघेणा हल्ला झाल्याची माहिती समोर आल्याने सर्वसामान्य जनतेच्या मनात भीतीचे वातावरण तयार झाले आहे. जर सरपंचांचीच हत्या होत असेल तर सामान्य जनतेचं काय असा प्रश्न आता महाराष्ट्राची जनता उपस्थित करते. नुकतीच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा ग्रामपंचायतीचे सरपंच नामदेव निकम यांच्यावर हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. नामदेव निकम हे मध्यरात्री कारने बारुळ गावातून मेसाई जवळगा गावाकडे प्रवास करत होते. त्यावेळी दुचाकीवर काही हल्लेखोर आले आणि त्यांनी हॉर्न वाजवायला सुरुवात केली. त्यांना कदाचित पुढे जायचं असेल म्हणून निकम यांनी गाडीचे स्पीड कमी केले, परंतु त्या दुचाकीवरील हल्लेखोरांनी निकम यांच्या गाडीच्या काचांवर अंडी आणि दगड मारून काचा फोडल्या. तसेच गाडीवर पेट्रोल टाकून गाडी जाळण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला. या घटनेत निकम यांच्यासह आणखी एक जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून आता पुढील तपास सुरू आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी बीडमधील घटनेनंतर ही घटना घडल्याने या परिसरात भीतीचे वातावरण तयार झाले आहे.
तुळजापूर जिल्ह्यात ही घटना घडली असतानाच सरपंचावर हल्ला झालेली आणखी एक घटना उघडकीस आली आहे. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील पागोटे गावाचे सरपंच कुणाल अरुण पाटील यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची बातमी समोर आली आहे. खरं तर सरपंच अरुण पाटील यांच्यावर नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता हा हल्ला झाला होता. परंतु अद्याप त्यातील आरोपींवर कठोर कारवाई झाली नसल्याने आणि ते आरोपी मोकाट फिरत असल्याने त्यांच्या जीवाला धोका असल्याच्या हेतूने त्यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेत त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याची माहिती दिली आहे. सरपंच कुणाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार नऊ ऑक्टोबरला दुपारी तीन वाजता त्यांच्या ऑफिसमध्ये ते काम करत होते. त्याच दरम्यान काही इसम आरडाओरडा करत ऑफिसच्या बाहेर आले व धमकी देत आणि शिवीगाळ करत अरुण पाटील व त्यांच्या दोन सहकाऱ्यांवर जीवघेणा हल्ला केला. या हल्लेखोरांनी बंदुकी व तलवारही सोबत आणल्या होत्या, परंतु सीसीटीव्हीमुळे शस्त्र लपवली असंही पाटील यांनी सांगितलं आहे. जर सरपंचांचीच हत्या होत असेल तर सामान्य जनतेचं काय, असा प्रश्न आता महाराष्ट्राची जनता या निमित्ताने उपस्थित करते. माणसाने माणसाशी माणसासम वागणे हे तत्व माणसं विसरत चालली आहेत. मानवी समाज दिवसेंदिवस विद्रूप रूप धारण करत चालला आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी santosh deshmukh यांच्या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली असून तपास सुरू आहे. पण गुन्हेगारी प्रकरणाला राजकीय वळण देऊन सरकारला जबाबदार धरण्यात फारसं तथ्य नाही, कारण मुळात लोकांची प्रवृत्ती वाईट असल्याने अशा निर्दयी घटना घडत आहेत. परंतु महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी हे राज्यासमोर गंभीर आणि मोठं आव्हान ठरणारच आहे. एकंदरीत या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Ritam Marathiला आता सबस्क्राईब करा.